गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ सकाळ पूजा मला करून घालते भरीत अंड्याचं. आपलं काय कशाचं भरीत आहे? बटाट्याचं का कशाचं केलं की वांग्याचं भरीत. हे काय तळलं या भात आहे काय? रात्रीचा भात शिळा जाऊन देत नाही रात्रीचा भात. त्याला जपून वापरा. आंघोळ केल्यासारखं त्याला वतीता तुम्ही कालवनात पूजा. होय, आणि लय तिखट करू नको बरं का. पटकन जेवायला भूक लागली यार. रात्री काल शूटिंग वरनं आलो, जास्त काय भूक नव्हते, थोडं जेवण केलं. तर चला आता भरीत करू सकाळ सकाळ. नुसतंच फ्रीज मोकळं ठेवलं, कशाला आणले काय माहिती. राधा आली का? राधू ये बाळा, रात्री मला झोप लागली होती. हा सॉरी. हा बस, कशी आहे तब्येत तुझी? बरी ना? दवाखान्यात चाललंय का? सुई दुखते का?
त्या महिला हॉस्पिटलला घेऊन जा सांगितलं.
हं? कुठं महिला हॉस्पिटल का?
हम्म.
काय मेडिकल कॉलेजला.
हा तेच महिला हॉस्पिटल मेडिकल कॉलेज एकच आहे.
एकच आहे हा, तिकडे चालले ते.
हा पिहो
तिथं दिवसात 5,000 झालं काल.
दिवसाचं 5,000 झालं का?
हा, मग काय करतो त्या दवाखान्याला? तिकडं आपल्या गोरगरिबासाठी ती सुविधा आहे तिकडं चांगली.
तिकडेच न्यायचं होतं काल मग.
ठीक आहे, आता तिकडं नाही सांगितलं.
हे बघा भरीत भात. नाही भातात काय खेळूय काय? कांदा आहे, कांदा आहे. पूजा भाकर नाही का काही? चपातीने वांग खराट लागतंय पूजा. का ग पटतं का तुला हे? हा इकडून मोबाईल बघत बसले, कोणाला कळू नाही म्हणून. बघू चल मोबाईल पटकन दे चल. कोणी दिला तुला मोबाईल? आप काय पोरांना नाद लावलाय राव तुम्ही, अवघड आहे बाबा. चल बाबा मोबाईल दे. आपल्याला जायचंय की तिकडे दवाखान्यात राधूला घेऊन. गाडीची चावी कुठे? चल लवकर, गाडीची चावी. आपली मोठी गाडी कुठे? मोठ्या गाडीत बसायचं या. चल हाताला धर, चला चल चल, हे चावी घे. चला आता राधाला दवाखान्यात न्यायचंय.
जा त्याच्यापाशी तू.
व्हॅलेंटाईन डेचं एडिटिंग चालू आहे, तर हा एपिसोड तुम्हाला उद्या बघायला भेटेल मित्रांनो. तेवढ्या काय चालू आहे तुझं? फ्रीज उघडून काय पाहिजे तुला? हा द्राक्ष घेतली का? लावा दरवाजा.
चला, पाणी घ्या, चला.
पिवले टेन्शन मध्ये. पिवड्या काय झालं कानाला? पिवड्या पिवड्या. मित्रांनो आम्ही चाललोय आता रील्स बनवण्यासाठी शोरूमला, किया शोरूमला. तिथे एक रील्स बनवायची, त्यामुळे पूजा बघा नटून ठोकून तयार झाली आहे. पण जायच्या आधी म्हणलं एक ज्यूस प्यावं. तर सागर तू गाडी इथं कुठंतरी घाल, इथे एक मस्तपैकी ज्यूस सेंटर आहे, इथं घाल गाडी, इथंच घाल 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 इकडे घाल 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 घाल, दाब नको दाब दाब.
असं बरोबर राहते.
हा ना जाऊ दे.
किती दाबलं तर माहित.
फायनली आमची आली आहे मँगो मस्तानी. कुठली? केशर. ओके का? पिया मग सगळं हा? गोष्ट ठेवायचं नाही.
तुम्हाला द्या.
ए गप्प आहे.
का उष्ट खाल्ल्यावर काय होतं?
काय?
उष्ट खाल्ल्यावर काय होतं?
माझे आले, माझे नाही लागले. जाता जाता पूजासाठी नारळ पाणी घेतलं, कारण तिला लय विकनेसपणा येत होता. म्हणलं चक्कर येऊन पडल. काय झालं? काय मला येत होता वय? उग काहीतरी माझ्या नावाखाली पिती वय.
गाडीत बसले. नाही, गाडीत बसले होते, गाडीत आले मी तिथं.
घरी आलो तर अयो, इथं काय चालू आहे तुमचं? लकाच कृष्णा, का गाड्या पुसणार व्हायचंय काय तुला? 100% का ही गाड्या पुसणारच होत असतंय.
सकाळी यायला, संध्याकाळी स्वयंपाक करू लागतो.
हा, स्वयंपाक करू लागतंय. हे बँड वाजवतंय. हे वाजवलं म्हणे ह्याने तसलं ऑर्गन नाही का वाजवायचं, टाना ना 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 ना.
काय करतील काय सांगते. चप्पल पाहिजे कुणाची घातली ती?
हा, तुझी बायांची चप्पल घालतोय का तो?
कामाचं नाही.
बघा पूजा मला म्हणते तू मित्र एका पण कामाचा नाही. मग तुझ्या संग भांडी घासू का?
भांडी नाही, पिऊला सांभाळा.
पिवला काय काय करू मग?
सांभाळा.
सांभाळा म्हणजे काय? सांभाळ घेऊन हे करू का? एवढी भांडी पूजा तू घास दिवसभर?
चालू घेऊन जावा.
मी थोडी तू घास, मी धुऊ लागतो तुला.
चालतंय.
चालतंय, ठीक आहे.
दोन सरते.
सर माग. चल चल. ला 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 ला.
मोबाईल ठेवा पहिला.
मग लोकांना दाखवा नको नवरा मदत करतो म्हणून.
किसन भाऊजींना हाक मारते कॅमेरा धरा.
हा, एक दुला भांडा मायापुरतं ताट जेवायला.
असलं असतं का?
होय, तसलंच असतं. ए, जाऊ का? मला थोडं काम आहे, आलो मग.
ओ पिऊला बघा की खरंच आम्हाला हे पुसून घ्यायचंय.
आग लागत. पिऊ खेळते की बाहेर पोरांसंग.
मला धुणं धुवायचंय आणखी.
पोरगी खेळती, फक्त ध्यान ठेव, गेटच्या बाहेर जाऊ देऊ नको.
सांग त्या लेकराला.
हा पिवड्या, ए पिवडी कुठे या? पूजा, पिवडी का?
पिवड्या, पिहू,
अय पोरगी कुठे?
ए पिहू,
तिच्यावर ध्यान द्या ना. कुठे गेली या? कुठे गेली का पिवडी? पिवड्या, अय पूजा, पिवडी कुठे? अय बोंग्या, तुला हुडकून इकडे तिकडे फिरू नको. तिला चढी गा ग. नको येऊ माग, जाऊ दे.
जा तिकडं.
का ग पिऊला खवळतेस तू? हा नाही, माझं बबुड पप्पा आलं की डोळ्याला पाणी आलं. माझं पिल्लू नाही ग, माझं बाबुड आपे पप्पा. ए नाही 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 पूजा, तिला खोलू नको बरं.
घेऊन
घेऊन जातो मी. चल. तुला धुवायचं का? तिला दे कपडे धुवायला. चल एक दे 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 धर. ए धु एक, तिला एक चडी दे धुवायला. चल दे लवकर.
नको, तिला घेऊन जावं उगाच.
अगं धु दे. हे पिवड्या इकडे चल, तुला देतो धुवायला.
नको.
हा पोरगी काम करू लागते इथं. धर ग बाबा, ये धु इथं, ये ये धो धु इथं बसा.
ओ, तुम्ही काय तर करू नका बरं का.
ये ये माझं पिल्लू. जा.
उरकते उरकू द्या.
कुठं कुठं पिवड्या, कुठं तुरु तुरु पाय. तर पोरं दोन्ही मागं लागली, कसं जाऊ मी? या ठिकाणी आपल्याला भेटलेत आपले छोटे छोटे फॅन मंडळी, जे की स्पोर्ट करतात. स्पोर्ट मध्ये काय काय करता तुम्ही?
कबड्डी.
कबड्डी, खो खो, योगा बिगा करता का? ओके, कुठलं आसनं असते त्याच्यात? हा, कबड्डीच खेळता होय.
योगा नाही, आम्ही कबड्डी खेळतो.
Very good player. कुठं इकडंच का?
हा, क्रीडा संकुल.
मस्त मस्त. कधीपासून व्हिडिओ बघता?
आम्ही चौथी तिसरीत असतो.
वर्ष वर. आणि आता कितवीला आहे मग? म्हणजे 3 वर्ष झालं का? अरे वा, भारी भारी, thank you. तर मित्रांनो, सो thank you. Hello, hi बी म्हणा की
हाय.
जाऊ का? Thank you. Pihu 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 साठी खाऊ आणला मी.
कशी पळत आली माझी आईस्क्रीम आली म्हणून पळत आली.
कुणा कुणाला आणलंय बघू. अर कोणाची आईस्क्रीम आहे? कोणाची कोणाची आईस्क्रीम? हा ए, हे माझं दूध नाही बाबा, हे मम्मीच आहे, हे मम्मीच आहे. ओके. आ ती सागरदाजाचं, सागरदाजाचं दे. आणि हे माझं सोड, आणि ती तुझं. हा ती घेतली ना रोल, तो बाटली पण घेतली, तोंडाला लावली मला एक गोट कर. ए ती काढून दे म्हणते या. ए ती काढून काढून दे रे सागर तिला.
थांबून घ्या की.
इकडं.
कसे सांगते. जय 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 जय.
ए मुख्य इकडे दे.
तिच्या भाषेत सांगते की. वा बाळा, त्यासाठी गेलता तू?
थांब बाबा, दे ताटात काढून दे. अगं काय खाय नाही, रोलच पाहिजे म्हणायचा हाय ना.
असून तिथं पुढं.
तर चला, ह्यांनी मस्तपैकी आईस्क्रीम बिस्क्रीम खाली झोपले दोघं पण. कृष्णा झोपला काय?
कृष्णा झोपला की नाही?
झोपला. ए पिवड्या झोप ग, कधी झोपायची? हा खाली झोपते का? चल गुड नाईट म्हण मला. Good night, bye. Very good, very good. रागाला जा, हसा, स्माइल स्माइल स्माइल, रुसा रुसा. <laughs> कसे बघते तुझ्याकडे?
हा, कसं पिवड्या?
काय व्यायाम चालू आहे काय हिचा? पिवड्या
रागव पप्पांवर.
<laughs> झोप, गुड नाईट म्हण. चल गुड नाईट. चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट.